नमस्कार, मी उमेश धंद्राळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर नाईन न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत लोकसभा निवडणुकीसंदर्भातली एक महत्त्वाची बातमी. जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीची रणधुमाळी पेटली असून मोठ्या प्रमाणात दावे प्रतिदाव्यांचा पाऊस सध्या पडताना दिसतोय. तर दुसरीकडे काल महायुतीच्या अमळनेर येथे झालेल्या मेळाव्यामध्ये मतदारांनी प्रचंड पति प्रतिसाद देत स्मिता वाघ यांना निवडून आणण्यासंदर्भात एक पावतीच जणू काही दिलेली आहे. मंत्री गिरीश महाजन यांनी पश्चाताप व्यक्त करत गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये स्मिता वाघ यांचं तिकीट कापणं म्हणजे पक्षाची मोठी चूक होती अशी कबुली दिली. तर दुसरीकडे अनिल भाईदास पाटील यांनी जबरदस्त फटकेबाजी करत स्मिता वाघांना निवडून आणण्याबाबतचा निर्धार व्यक्त केला. तर दुसरीकडे मंत्री गुलाबराव पाटील यांनी भावनिक आवाहन करत नागरिकांना स्मिता वाघ यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याची विनंती केली. एकंदरीतच या मेळाव्यामधून मोठं शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. चला तर बघूया या संदर्भातला एक रिपोर्ट.
क्षेत्रात इमाने इतबारे जर का या तालुक्याकरता काम केलं नसतं तर कदाचित आजचा दिवस आपल्याला बघायला मिळाला नसता. मला हेही सांगावं असं वाटतं, ताई, मी कदाचित जर का आमदार झालो नसतो तर तुम्ही आता काही खासदार झाल्या नसत्या. मला आमदार करण्याकरता तुम्ही मेहनत घेतली म्हणून मी आता तुम्हाला खासदार करण्याकरता मेहनत घेणं माझ्या दृष्टीने क्रमप्राप्त आहे. त्या पाडळसरे धरणाच्या बाबतीमध्ये गुलाब भाऊ मला सांगताना आनंद वाटतो की या पाडळसरे धरणामुळे धरणगाव तालुक्याचं सुद्धा कल्याण होणार आहे, बाजूचा चोपडा तालुक्याचं सुद्धा कल्याण होणार आहे, तिकडे शिरपूर तालुक्याला सुद्धा त्याचा फायदा आहे, शेजारी पा पारोळा तालुक्याचा विचार केला तर त्याला सुद्धा त्याचा फायदा आहे. अशा सहा तालु धुळे तालुक्याला विचार केला तर एकूण सहा तालुक्यांना नवसंजीवनी देणारा हा प्रा पाडळसरे प्रकल्प आज कुठेतरी पूर्णत्वाकडे आपल्याला जाताना दिसतोय.
होते शांबा पैरे, विकेश दादा, मीनाताई, राजश्री ताई बो बोलके, समाधानभाऊ धनगर, विनोदभाऊ जाधव, शालिग्राम पवार, संदीपभाऊ पाटील, बाळासाहेब पाटील, सुषमाताई देसले, मार्केटचे सगळे सन्माननीय संचालक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य.
हूं कई लोगों को आप जगा दो. मला तरी असं वाटतं की एक आपली बहीण जिच्या मागे तिच्या मागं कोणी सहारा नाही आहे, पतिदेव होते ते पण गेलेले आहे, एकटी बिचारी फिरते आहे, भाऊबंदकीमधले पाहिजे तसे स्ट्रॉंग लोक कोणीच नाही आहे. आता आपणच सगळे भाऊबंदकी म्हणून त्या बिचारीचं काम करण्याची अत्यावश्यक गरज आहे.
आणि मला खात्री आहे की आपल्याला जर दोन बहिणी असल्या आणि एक बहीण विधवा असली, तिचे पती नसले आणि एक बहीण लग्नाची असली, तर आपण सगळ्यात जास्त मदत जिला पती नाही आहे तिला करत असतो. म्हणून माझ्या बहिणीला आपण सगळ्या जणांनी मदत करायची आहे. भाऊबीजेला ज्याप्रमाणे आपण बहिणीच्याकडे जातो आणि तिच्याकडून ओवाळून घेतो आणि तिला सांगतो की काळजी करू नकोस, तुझ्या सुरक्षतेची जबाबदारी माझ्याकडे आहे. त्याचप्रमाणे तुम्ही सगळ्यांनी म्हटलं पाहिजे की ताई घाबरू नकोस, तुला निवडून आणणाऱ्याची जबाबदारी या सगळ्या भावांची आहे. आणि मला तरी असं वाटतं पुरुषा पुरुषांची
असला पाहिजे, आपण सगळ्यात एक नंबर असले पाहिजे, कारण स्मिता इथले आहेत. आणि म्हणून माझी आपल्या निमित्तानं विनंती आहे की आपण जास्तीत जास्त मताधिक्य स्मिता यांना द्यावं आणि मोठ्या मताधिक्याने त्यांना निवडून देऊन मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी त्यांना दिल्लीला पाठवावं. गेल्या वेळी थोडी चूक झाली, थोडी नाही मोठी चूक झाली. स्मिताताईंना तिकीट दिलं गेलं, फॉर्म भरला गेला, प्रचाराला सुरुवात झाली आणि शेवटच्या दिवशी माघारीच्या शेवटच्या दिवशी स्मिताताईंचं तिकीट काही कारणामुळे नाकारलं गेलं आणि चाळीसगावचे आमदार त्यांना त्या ठिकाणी तिकीट दिलं गेलं. मला आजही आठवत आहे, तिकीट नाकारल्यावर मला माहिती आहे का त्याचे पॉम्पलेट छापले गेले होते, मेळावे असे झालेले होते, जेवणावळ्याही झालेल्या होत्या, सगळं झालेलं होतं. म्हणजे आता शेवटचा दिवस आपला कधी परवा आहे का उद्या कधी आहे माघारीचा? माघार झाल्यात आपल्या. म्हणजे मला बी सगळ्या सगळ्या महाराष्ट्रात फिरत्यामुळे मला तारखा समजत नाही कोणत्या तारखेला काय झालं म्हणून. तेराला मतदान आहे, पण शेवटच्या दिवशी गेल्या वेळी माघारीच्या ताईंना माघार घ्यायला लावली, एबी फॉर्म दुसऱ्यांना दिला गेला, उमेश पाटलांना तो दिला गेला. मला तो क्षण आधी की ताईंना सांगावं कसं, स्मिता ताईंना सांगावं कसं, त्यांच्या पचनी पडेल कसं, त्यांना काय वाटेल, खूप मनामध्ये काळजी होती. पण हा निर्णय सांगितला गेला, नंतर तो टी व्हीवरही आला, वर्तमानपत्रातून आला आणि त्यानंतर मात्र ठीक आहे, ताई नाराज झाल्यात, साहजिक आहे. आधी नसं दिलं तर गोष्ट वेगळी होती, पण तिकीट दिल्यानंतर सगळा प्रचार सुरू झाल्यावर, मेळावे झाल्यावर, सगळं झाल्यावर या ठिकाणी तिकीट नाकारलं जाणं ही कोणाच्या दृष्टीने काही योग्य गोष्ट नव्हती. पण ते झालं आणि झाल्यावर ताई दोन दिवस नाराज होते. मी बघितलं, एक दिवस गेला पहिला, दुसऱ्या दिवशी नाराज झाल्या. मी ताईंना सांगितलं आपल्याला काम करायचं आहे आणि तिसऱ्या दिवशी ताई सगळा राग लोभ विसरून त्या ठिकाणी सगळं काही मनामध्ये किंतु परंतु न ठेवता पक्षाच्या कामाला लागल्या, पक्षाच्या कामाला लागल्या, प्रचाराला लागल्या आणि सतत निवडणूक होईपर्यंत, मतदान होईपर्यंत त्या कामामध्ये त्या ठिकाणी होत्या. मित्रो, याला म्हणतात पक्षनिष्ठा, याला म्हणतात पक्षनिष्ठा.
तर तुम्हाला काय झालंय? यांना एकदा आमदार केलं, एकदा खासदार केलं, आणि ताईंसारखे तर तुमचा काही असा काही मोठा काही असा परिचय नाही आहे पक्षामध्ये. मला आठवतं आमदार व्हायच्या एक महिना आधी फक्त तुम्हाला पक्षामध्ये घेतलं, पक्षात घेतल्यावर तुम्ही आमदारकीचा आग्रह धरला. मी आजही दाव्याने सांगेल, खडसे साहेब, नाथाभाऊ त्यावेळेला म्हणाले याला तिकीट देऊ नका. टोकाचा आमचा संघर्ष झाला दोघांमध्ये, याला तिकीट द्यायचं नाही, तरी सूर्यवंशीचं नाव सांगितलं होतं चाळीसगावचे, त्यांना तिकीट द्या. मी म्हटलं तो निवडून येणार नाही, हा तरुण चांगला आहे, कार्यकर्ता आहे, फरडा वक्ता आहे, शिकलेला आहे, सुशिक्षित आहे, यालाच तिकीट द्या. वाद शेवटच्या दिवसापर्यंत चालला, दिल्लीमध्ये गेला. मी शेवटी टोकाची भूमिका घेतली, यांना जर तिकीट देत नसाल तर मलाही तिकीट देऊ नका. विचारा त्यांना, मी सांगतो म्हणून नाही, मी सांगितलं यांना तिकीट देत नसाल तर मलाही तिकीट देऊ नका. शेवटी दिल्लीहून निर्णय झाला, उमेश पाटलांना आमदारकी मिळाली, आमदारकी मिळाली, पाच वर्ष आमदारकी झाली. एका महिन्यामध्ये पार्टीत आलेत. ते काही स्मिताताईसारखे असे संघ, विद्यार्थी परिषद, भाजप, उदय वाघांसारखे त्यांचा असं काही प्रवास नव्हता राजकीय. आयते पक्षामध्ये आले, महिनाभरात आमदार झाले. पाच वर्षांनी पुन्हा त्यांना खासदारकी मिळाली, खासदार झाले. आता त्यांचं तिकीट का नाकारलं गेलं वरतून काय हे मी सगळं या ठिकाणी सांगणार नाही. आज देवेंद्रजी म्हणाले ते सांगायला लावू नका, आम्हाला ते सांगायचंय नाही. पण आपलं तिकीट नाकारलं गेलं. आपण मलाही सांगितलं होतं की ती भाऊ तिकीट कोणालाही द्या, मी पक्षाचं प्रामाणिकपणे काम करेल. आणि तिकीट नाकारलं गेल्यावर तीनच दिवसामध्ये असं काय झालं की तुम्ही लगेच इतक्या शिव्याशाप द्यायला लागलेत, इतक्या पक्षाच्या विरोधामध्ये बडबड करायला लागलेत, मोदीजींवर टीका टिप्पणी करायला लागलेत, हा पक्ष कसा नालायक हे सांगायला लागलेत. हे मला कमाल वाटते. आणि म्हणून पक्षनिष्ठा कशी असते, दोन कार्यकर्त्यांमधला फरक कसा असतो, हे स्मिताताई आणि हे मांजर याच्यावर आपल्या लक्षात येईल, याच्यावर आपल्या लक्षात येईल. आणि म्हणून आपली जबाबदारी आता मोठी आहे.